नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. आपण आहोत शिवनेरीच्या पायथ्याशी आणि शिवनेरीच्या पायथ्याशी जी आज मॅरेथॉन झाली त्यामध्ये खरं तर एक वेगळा लुक पाहायला मिळाला. खरं तर नऊवारी ही महाराष्ट्राची ओळख आहे, पण अ, मॅरेथॉनमध्ये अ, इतर सर्व महिलांचा एक वेगळा ड्रेस कोड होता, पण या दोघींनी मात्र खास नऊवारी साडी घातलेली. आपण त्यांना त्याचं रहस्य विचारूया. अ, नऊवारीमध्ये धावणं तसं खरं तर अवघड काम असतं. अ, ताई, तुम्ही नऊवारीत धावलात, अ, आज शिवनेरीच्या पायथ्याशी. अ, सुरुवातीला तुमची ओळख सांगा आणि एखादा आम्हाला त्यानिमित्ताने शिवजयंती जवळ आली या निमित्ताने काही सांगता येईल का गाण्याच्या स्वरूपातून?
नक्कीच. जय शिवराय, जय जिजाऊ. आजची जी शिवनेरीची मॅरेथॉन होती ते एक विशेष मॅरेथॉन होती आणि शिवाजी महाराजांची म्हटल्यानंतर ती आपल्या पारंपरिक वेशात होणे आवश्यकच होते. त्यामुळे मी आधीच ठरवले होते की मी नऊवारी घाल घालूनच दहा किलोमीटर कंप्लीट करणार आणि ते मी कंप्लीट केले. आणि इतका छान अनुभव होता की धावताना नऊवारीवर असे वाटत होते की आपण एक काहीतरी शिवरायांसाठी करतोय आणि तोच एक आत्मविश्वास होता आणि त्या आत्मविश्वासाच्या भरोशावरच मी दहा किलोमीटर रन ही एक तासात कंप्लीट केले. जय जिजाऊ, जय शिवराय. मी शिवरायांविषयी थोडे दोन शब्द सांगू इच्छिते. महाराष्ट्राच्या सातबाऱ्यावर आपल्या राजाचं नाव आहे र, महाराष्ट्राच्या सातबाऱ्यावर आपल्या राजाचं नाव आहे र. आपण राहतो त्या तुम्ही राहत आपण राहतो त्या महाराष्ट्राचा बाप छत्रपती हाय र. जय जिजाऊ.
किती किती वर्षापासून तुम्ही मॅरेथॉनमध्ये सहभागी होता? यापूर्वी कधी साडीत धावला होता का?
साडीत धावले नाही, पण इतर आपल्या नॉर्मल ड्रेसमध्ये धावले आणि तिथे मी विजयी पण झाले. आणि आता इथे माहीत नाही, रिझल्ट लागायचा आहे अजून.
नक्कीच. अ, मावळ्याचा ड्रेस आहे, मी तुमच्याकडे येतो, पण या दुसऱ्यात आहेत. तर तुमचं नाव सांगाल आणि अ, तुम्ही कुठून आलात? पहिल्यांदाच साडी घातली का रनिंग करताना की रेग्युलर साडीमध्ये असता?
ओके, मी माझं नाव विद्या दास, मी पिंपरी चिंचवडमधनं आली आहे. मी part of P C M C रनर्समधनं आम्ही ग्रुपमधनं आहोत. मला ट्वेंटी ट्वेंटीपासून मी मॅरेथॉन्स रन करते, पण हे माझं चौथा वर्षी आहे शिवनेरी मॅरेथॉनचा. खूप छान वाटतं इथे येऊन, ते नऊवारीमध्ये नेसून, जसं ताईंनी सांगितलं, नऊवारी नेसून शिवाजीरायांच्या जागेवर एक आपण असा रन करावे. रूट पण खूप सुंदर होता.
बाकी सगळे ड्रेस कोडमध्ये धावत होते, तुम्हाला साडीमध्ये काही अ,
नाही, मला अजिबात असं काही वाटलं नाही. खूपच सुंदर वाटतो एकदम. असं वाटतं की आम्ही पण एक पार्ट ऑफ शिवाजींचा याच्यातमध्ये करतोय म्हणून खूप सुंदर वाटतं.
शिवजयंती आता दोन दिवसावरती आलेली आहे, फुल गर्दी असेल किल्ल्यावरती.
अच्छा.
अ, तुम्ही आज अ, त्यानिमित्ताने किती खुश आहात शिवनेरीच्या पायथ्याशी?
खूपच खुश आहेत. माझा मी माझ्यातर्फे मी एक टेन किलोमीटर केलं, वन आवर ट्वेंटी मिनिट्समध्ये झाला आमचा. आणि आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये पण शिवाजी जयंतीच्या दिवशी आम्ही ते शि सी- काय ते अ, शनिवार वाडावरून आम्ही अ, मशाल घेऊन ते निगडीचं भक्तिशक्ती चौकपर्यंत येतोय. त्याच्यात पण मी सहभागी असते त्यांच्यासोबत. सगळे जेंट्स असतात त्यांच्यामध्ये, आम्ही पण जातो.
आज किती किलोमीटर तुम्ही पळालात?
आज मी टेन किलोमीटर पळाली.
अरे वा,
हां, टेन किलोमीटर पळाली आणि ते अ, एक तास वीस पंचवीस मिनिटात झाला.
मेडल पण मिळालं तुम्हाला.
हो, माझं मेडल पण आहे. हे माझा फोर्थ इयर आहे न शिवनेरी मॅरेथॉनचं.
हां हां,
खूप छान वाटलं. Thank you, thank you.
नक्कीच छान वाटतं, एक वेगळा अनुभव सांगताय तुम्ही. दादा, तुम्ही कुठून आलात आणि तुमची काय ओळख?
नमस्कार नमस्कार सर, मी नाशिकहून आलेलो आहे. अ, जयंत अशोक देसाई. मी मॅरेथॉन रनर आहे आणि मी सर या तीन साडेतीन वर्षापासून मॅरेथॉनमध्ये भाग घेतो आहे. ॲक्च्युली मला दोनदा हार्ट अटॅक आलेले आहे, पण एक काहीतरी स्पोर्ट्समॅन स्पिरिट मला माझ्या गुरूंनी मला तयार केलेलं आहे रनिंगला. जसे रमेश सर हे पण मला तयार केलं आणि हे माझं दुसरं वर्ष येते मी मॅरेथॉन पळायचं आणि नेहमी मॅरेथॉनचा ड्रेस वेगळा असतो, पण मला काहीतरी वाटलं की इथं काहीतरी करावं आणि माझं भाग्य आहे की मला जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे तिथे मला इथं रनिंगचं मला भाग्य लागलेलं आहे. त्याच्यामुळे मला वाटलं काहीतरी विशेष करू, म्हणून मी मावळाचा ड्रेस घेतला आणि त्या ड्रेसमध्ये पळालो. आणि ॲक्च्युली मागच्या संडेला सर माझ्या पायावर प्लाउड पडलेला आहे, तरी पण म्हटलं काहीतरी पळावं.
नक्कीच, तर आपण जर पाहिलं तर एक वेगळ्या प्रकारचा एक अनुभव आहे, एक वेगळा ड्रेस कोड आहे आणि अशात सुद्धा या नऊवारी साडीमध्ये किंवा मावळ्याच्या ड्रेसमध्ये यांना एक वेगळा आनंद मिळतोय.
मी दहा किलोमीटर कंप्लीट केलं सर.
काय सांगाल पुन्हा?
मी जयश्री ढोक, मी पॉवरफुल अल्ट्रा रनर्स टीममध्ये दररोज प्रॅक्टिस करते. आमचे कोच अनंत कचरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रॅक्टिस करते. अ, आजची जी मॅरेथॉन होती शिवरायांची, ती मॅरेथॉन ही एक अ, विशेष मॅरेथॉन ठरली आणि यात मी जे पारंपरिक वेश केला यामध्ये जे पळताना मजा आली ती काही अ, वेगळीच होती. आणि मी जे दहा किलोमीटर कंप्लीट केले ते शिवरायांचं जे अंगात संचारलं होतं त्यामुळेच करू शकले. शिवरायांविषयी मी ते एक दोन शब्द सांगते. महाराष्ट्राच्या सातबाऱ्यावर आपल्या बापाचं नाव आहे र, महाराष्ट्राच्या सातबाऱ्यावर आपल्या बापाचं नाव आहे र. हो, आपण राहतो त्या, तुम्ही राहता त्या, आपण राहतो त्या महाराष्ट्राचा बाप छत्रपती हाय र, बाप छत्रपती हाय र. Thank you.
नक्कीच नक्कीच एक वेगळा उत्साह आहे. माग आपण लेझिम खेळणाऱ्या काही महिला पाहतोय. शिवनेरीच्या पायथ्याशी आज सगळा उत्सव रंगलाय आणि याच निमित्ताने आपण एकदा सगळेजण बोलूया छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.